Audio Jungle.
आपण बघत आहात जनता न्युज महाराष्ट्र, सर्वसामान्यांचा आवाज.
Audio Jungle.
मुख्यमंत्री यांनी लाडके मायबाप योजना राबवून ज्येष्ठ नागरिकांचे प्रलंबित प्रश्न सोडवण्यासाठी माननीय नांदेड येथील जिल्हाधिकारी साहेबांकडे ज्येष्ठ नागरिकांनी एका लेखी निवेदनाद्वारे मागणी केली असून या प्रसंगी हजारो ज्येष्ठ नागरिकांनी आपली उपस्थिती दर्शवली होती. ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष व मार्गदर्शक श्रीमान डॉक्टर वैद्य साहेब व संघाचे सचिव श्री प्रभाकर कुंटुरकर साहेब यांनी या मोर्चाप्रसंगी उपस्थितांना मार्गदर्शन केले. ज्येष्ठ नागरिकांच्या प्रलंबित मागण्यासाठी आपण सदैव त्यांच्या सोबत असल्याची ग्वाही नांदेड येथील आमदार माननीय बालाजी कल्याणकर साहेब यांनी यावेळी बोलताना दिली.
सर्वांना जय महाराष्ट्र. शिंदे साहेबाला त्यांच्यासमोर आम्ही मांडू आणि शंभर टक्के येणाऱ्या इलेक्शनच्या पहिले तुमच्या मागण्या अं, शंभर टक्के त्याच्या अं, मुख्यमंत्री साहेब तुमच्या सोबत आहे. तुम्ही अजिबात घाबरायचे काम नाही. आणि आता बराच वेळ झालेला आहे, कलेक्टर सहा सहा दहा दहा मतदान आहे.
ज्येष्ठ नागरिक हे आपल्या आईवडिलांसारखेच असून त्यांच्या मागण्यासाठी आपण अतोनात प्रयत्न करणार असून त्या पूर्ण करण्यासाठी मी व्यक्तिशः मुख्यमंत्री महोदयांना भेटणार असल्याची ग्वाही माननीय आमदार बालाजी कल्याणकर साहेब यांनी जनता न्यूजशी बोलताना दिली. जनता न्यूज महाराष्ट्रासाठी राजू पवार, नांदेड.
Audio Jungle.